नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही खूप छान असाल. चला तर मग आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी अंडा करी. सो त्यासाठी प्रथम आपण ही आता अंडी मस्तपैकी उकडून घ्यायची आहेत. आता हे 3 एक शिट्ट्या करून आपल्याला आता ही अंडी उकडून घेऊया. आता आपल्याला 3 शिट्ट्या करून मस्तपैकी अंडी ही उकडून घ्यायची आहेत. आता आपली अंडी कुकरमध्ये उकडलेत का आपण पाहूया. आता उकडलेल्या अंड्याचे शेल काढल्यानंतर आपल्याला आता हे मधून असे कट करून घ्यायचे. जास्त नाही कट करायचं, फक्त मध्ये कट करून घ्यायचं आहे असं. आता आपण फोडणी देऊया. आता फोडणीसाठी आपल्याला 2 ते 3 पळी तेल टाकायचे. कढई आपण गॅसवर ठेवलेली आहे आणि 2 ते 3 पळी तेल टाकते मी. आता डेली मटणासाठी आपण जो मसाला वापरतो तोच आता मी इथे यूज करणार आहे. याच्यामध्ये थोडासा कांदा, टोमॅटो आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला हे सर्व आपण ॲड केलेलं आहे. आता हे तेलामध्ये मी चांगलं फ्राय करून घेते. यामध्ये थोडी हळद ॲड करते, गरम मसाला, जिरा पावडर, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, कसुरी मेथी 1 चमचा. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे तेलामध्ये. मसाला तेलामध्ये अगदी व्यवस्थित छान भाजला गेला खरपूस की आपली अंडा करी पण एकदम छान आणि टेस्टी अशी होते. थोडीशी कोथिंबीर ॲड करते मी, चवीनुसार हिंग, 1 चमचा मीठ, थोडंसं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. थोडी धणा पावडर. आता यामध्ये मी 2 चमचे आपली रेग्युलर चटणी टाकते. तुम्ही या ठिकाणी मिरची पावडर टाकली तरी चालू शकते. आता ही व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर ही जी काय आपण अंडी उकडलेली आहे ती टाकून देते.
आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता या ठिकाणी मी पाणी ॲड करते. 1 ग्लास पाणी ॲड केले, अजून 1 ग्लास पाणी ॲड करते. म्हणजे टोटल मी 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर ॲड करते. अशा पद्धतीनं मस्तपैकी आपल्या अंडा करी फोडणीला देऊन झालेली आहे बघा. एकदम छानपैकी असा तवंग बघा किती छान आला आहे. आता हे 5 ते 7 मिनटं आपल्याला अशीच उकळून द्यायची. अशा पद्धतीने आपल्या अंड्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. 5 ते 7 मिनटं आपले झालेले आहेत. तुम्ही ट्राय करून बघा. छानपैकी असं मस्त झटकेपट आणि व्यवस्थित अशी टेस्टी अशी रस्सा भाजी आपली झालेली आहे. सो रेसिपी तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.